नमस्कार मित्रांनो, आरक्षणाच्या गोंधळात आणि अयोध्येच्या धांदलीत सरकारनं आरक्षणच संपवून, नोकऱ्या संपवून, नोकऱ्यांचं खाजगीकरण करून आणि शाळा महाविद्यालयांचं खाजगीकरण करून यापुढे प्रत्येक नोकर भरती ही कंत्राटी असणार आहे असं बिल, असे कायदे सरकारनं आणले आहेत. मित्रांनो, ही दिशाभूल करून भारतातल्या राज्यातल्या गोरगरीब कष्टकऱ्यांना दिवसाढवळ्या चारीमुंड्या चीत करून त्यांचा जीव घेण्याचा, त्यांच्या पिढ्या संपविण्याचा, त्यांचा जगण्याचा अधिकार संपविण्याचा फार मोठ्या सूडबुद्धीने ही कारस्थानं केली गेली आहेत. म्हणून असं वाटतं की हे एल्गार मेळावे, मराठा आरक्षणाचे मोर्चे जर या खाजगीकरणाच्या विरोधात जर निघाले असते तर कदाचित हे असं झालं नसतं. परंतु आपली दिशाभूल, आपली अंधदृष्टी आणि आपली जातीपुरती, धर्मापुरती मर्यादित पाहण्याची, मर्यादित जगण्याची, अल्पविचाराची आणि स्वतःच्या जातीपुरतं स्वतःपुरतं मिळविण्याची हीच खुबी ओळखून सरकारनं आता हा आघात केला आहे.